श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बघा, श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यात जरी तुम्हाला कोणी कितीही या वस्तू मागितल्या तरी तुम्ही कधीच कोणाला त्या वस्तू कमीत कमी या महिन्यात तरी देऊच नका. त्याचा परिणाम तुमच्या घरावर होऊ शकतो. या वस्तू जर तुम्ही त्यांना दिल्या तर सुख आनंद कमी होऊन दुःख गरिबी देखील येऊ शकते. कारण या वस्तू दिल्याने त्या वस्तूसोबत श्रावण महिन्यात जी आपण पूजा केली आहे, जी सेवा केली आहे त्याचं फळ दुसऱ्याला जाऊ शकतं. श्रावण श्रावण महिना हा सगळ्यात पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या महिन्यात अजिबात या चुका करू नका. जरी कोणी आपल्याकडे मागायला आलं तरी तुम्ही त्याला सरळ नाही म्हणून सांगा. तुम्हाला म्हणजे आपल्याला कसं होतं की कोणी मागायला आलं तर आपल्याला नाही म्हणू वाटत नाही, पण खरंच या गोष्टी देणं खरंच तुम्ही टाळा. मी तुम्हाला सांगते, यामुळे तुमचे पुण्य त्यांना जाईल जर तुम्ही त्यांना या वस्तू दिल्या. आता वस्तू कोणत्या, तर सगळ्यात पहिली वस्तू महादेवांच्या पूजाची सामग्री. जरी कोणी आपल्याला महादेवाच्या पूजेची सामग्री, कोणी घंटा मागायला आलं, कोणी बेलपत्र मागायला आलं, कापूस मागायला आलं, दूध मागायला आलं, काहीही मागायला आलं तरी देऊ नका. त्यांना सांगा कारण की मी नाही देऊ शकत, पण त्यांना देऊ नका. आणि त्यासोबत दुधाचा कोणताही पदार्थ द्यायचा नाहीये. दही, दूध, तूप, लोणी जे काही आहे ते दुधाचा कुठलाही पदार्थ आपल्याला द्यायचा नाही, कारण की दूध हे माता लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे दूध देखील द्यायचं नाही. आणि त्यासोबत घड्याळ, घड्याळ हे कधीच कोणाला देऊ नये, कारण घड्याळ ही वेळ सांगते आणि वेळ कधी सांगून येतं ती चांगली की वाईट, त्यामुळे घड्याळ कधीच कोणाला देऊ नये. त्याचसोबत श्रावण महिन्यात काळे कपडे परिधान देखील करू नयेत आणि त्यासोबत दान देखील कोणाला करू नये, यामुळे अघटित घटना घडू शकतात. त्याचबरोबर श्रावण महिन्यात पैसे उसने कोणाला देऊ नका. कोणी म्हणेल मला पाचशे दे, हजार दे, त्यांना अजिबात पैसे देऊ नका. हा, ज्याला खरंच खूप गरज आहे, इमर्जन्सी आहे, दवाखान्यासाठी, कुठल्या तरी महत्त्वाच्या कामासाठी पाहिजे असेल त्यावेळेस तुम्ही पैसे दिले तरी चालतील. पण कोणी पाचशे हजार मागितलं त्यांच्या खर्चासाठी, फालतूच्या खर्चासाठी, तर ते देऊ नका. कारण की तुम्ही अशा लोकांना पैसे दिले तर तुम्ही तुमच्या लक्ष्मीची किंमत करत नाही असं होतं. त्यामुळे एवढ्या गोष्टीचं या श्रावण महिन्यात नक्की पालन करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.